सरकारनं शंभर कोटी रुपये खर्चून काही भागात रस्ते बांधले पण महापालिका हे नवे रस्ते ड्रेनेज आणि पाणी पुरवठ्याच्या कामासाठी खोदून ठेवते आधीच निकृष्ट रस्ते त्यातून पावसाळा यामुळे नव्या रस्त्यांची पूर्ती वाट लागली पाहोत आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांचा हा स्पेशल रिपोर्ट कोल्हापुरात पावसाळ्यापूर्वी बांधलेल्या रस्त्यांची ही अवस्था बघा जिथे रस्ता गुळगुळीत करण्यासाठी फक्त वरवरचा मेकअप केला तिथे पावसाळ्याच्या सुरुवातीला तशी खडी बाहेर निघाली जिथे रस्ता मजबूत केलाय ते रस्ते महानगरपालिकेनं ड्रेनेजच्या कामासाठी खोदून ठेवले आयआरपीनं बांधलेले रस्ते अजूनही मजबूत आहेत पण पावसाळ्याच्या तोंडावरती बांधलेले रस्ते हे असे उखडले सरकारनं यासाठी शंभर कोटी रुपये खर्च केले पण कोल्हापूरकरांना चांगले रस्ते काही मिळाले नाही तर शहरामधल्या रस्त्यांसाठी कधी नव्हे एवढा निधी सरकारनं दिलाय या निधीमधून दर्जेदार आणि चकचकीत रस्ते होतील असं वाटलं होतं पण कोल्हापूरकरांचा भ्रमनिराश झाला जूनच्या पावसामध्येच या रस्त्यांची पोलखोल झाली खडी बाहेर आल्यामुळे अपघाताच्या घटना घडायला लागल्या त्यामुळे केवळ मंत्री आल्यानंतरच कोल्हापूरच्या रस्त्यांची डागडुजी होणार आहे का सर्वसामान्य नागरिकांचा जीव घेतल्यानंतरच अधिकाऱ्यांचे डोळे उघडणार का असा संतप्त सवाल सध्या लोक विचारत आहेत आता या सीपीआर चौका सिग्नलला बघा एवढा डबरा पडलेला आहे एवढा खड्डा पडलेला तेव्हा लोकांचा अपघात झाल्यानंतर ते सुधारणार काय आता परवा दोन दिवसापूर्वी एका कुत्र्याचा अपघात झाला कुत्रं मेलं तिथं पण जनावर मेल्यानंतर जनावर माणसानं ते आलं नाही पण माणूस मेल्यानंतर सरकार आकल येणार आहे काय जनावर म्हणजे जनावरला पण एक जीव आहे ना जनावर मेलं ठीक आहे त्याचा उपचार केला ते मरून गेलं पण ज्यावेळी माणसं तिथं मरतील तेव्हा सरकार आकल येणार आहे काय ते मंत्रीला फक्त त्या डबऱ्यात एखाद्या गाडी घेऊन जावा तेव्हा मंत्रीला तेव्हा आकल येईल शंभर कोटींच्या या निधीमधून शहरामध्ये जवळपास पन्नास किलोमीटरचे रस्ते तयार केले जात आहेत काही भागामधले रस्ते अत्यंत चांगल्या पद्धतीने बांधलेत नाही असं नाही पण नियोजनाच्या अभावामुळे रस्ता बांधल्यानंतर महिन्याभरातच ड्रेनेजच्या कामासाठी ते खोदून ठेवलेत मिरजकर तिकटीपासून संभाजीनगरला जाणारा रस्ता अनेक वर्षांच्या मागणीनंतर पूर्ण झाला मात्र टिंबर मार्केट परिसरामध्ये ड्रेनेजचं लिकेज काढण्यासाठी शंभर मीटर रस्त्याची जागोजागी खोदाई केली गेली आहे एक महिन्या पूर्वी हा रस्ता केलेला आज ड्रेनेजच्या नावाखाली हा रस्ता उकरलेला आहे हा रस्ता पूर्णपणे शंभर मीटर रस्ता पूर्णपणे बाद करून टाकलेला आहे हा रस्ता बघितले तर अवस्था आता इथं वाहनांची वाहनं या रस्त्यावर रहदारी आहे आणि वाहन स्लीप होऊन पडतात म्हणजे महानगरपालिकेने एक म्हण आहे आपली पुढं पाठ आणि पाठीमाग सपाट म्हणजे पुढं रस्ता करायचा आणि पाठीमागे कर रस्ता उकरायचा हे अशी अवस्था आहे म्हणजे जनतेच्या पैशाची कशी लूट केली जाते हे जिवंत उदाहरण म्हटलं तर ह्या रस्त्याचं म्हणता येईल कोल्हापूर शहरामध्ये शंभर कोटींचे रस्ते आहेत ते करायला सुरुवात झाली मात्र या ठिकाणी जे रस्त्यांचा दर्जा असेल त्याचबरोबर ज्या ठिकाणी मजबूत रस्ते केले त्याच्यानंतर जे काही नियोजनाचा अभाव आहे आणि त्यामुळं नवीन केलेले रस्ते हे अशा पद्धतीनं खोदण्याची वेळ आहे ती आलेली आहे हा रस्ता आहे तो मिरजकर तिकटीपासून संभाजीनगरला जाणारा हा मुख्य रस्ता आहे आणि मुख्य रस्ता हा साधारण एक ते दीड महिन्यांपूर्वी हा रस्ता केला मात्र या ठिकाणी महानगरपालिकेला ड्रेनेजचं लिकेज आहे ते सापडलेलं नाही आणि याच मार्गावरती जवळपास शंभर मीटर अंतरावरतीही अशा पद्धतीनं ठिकठिकाणी खुदाई आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळते आपटेनगर परिसरामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे वीस वर्षांच्या नंतर या रस्त्याने डांबर बघितलं मात्र अवघ्या दोन महिन्यामध्ये ड्रेनेजच्या कामासाठी या रस्त्याची खोदाई केली कॉलनीतल्या लोकांनी पालिकेचे मजूर आल्यानंतर त्यांना परतवून लावलं आणि ड्रेनेजचं काम करायचं होतं तर रस्ता बांधण्याआधी का केलं नाही असा सवालही विचारला अशा गोष्टी खरं म्हटलं तर आपला रस्ता व्हायच्या आधी ह्या गोष्टी पूर्ण कराव्यात आणि मग नंतर रस्ता करायला हवं होतं पण हा हा प्रशासनाचा नेमका काय आहेत सांगायचं सा लोकांना माहीत नाही की पहिला रस्ता करायचा नंतर उकरायचा पण हे गैरसोयी काय आमच्या ह्याला पाचवेला पोहोचलेले आहेत ते काय सुटत नाहीत असं दिसता आहे त्यामुळं आमचा ह्या ड्रेनेज लाईनला आता तरी आम्ही विरोध आहे आणि आम्ही आलेल्या गा गाड्या परत पाठवायचा विचार चालू आहे पंधरा वर्ष झाली असतील परवा अमोल साहेबांनी केला नंतर आता परत नंतर तिने ड्रेनेज लाईन चालू झाले आणि ड्रेनेज लाईनवर पंधरा रस्तेपर्यंत उकरायला चालू झाले बरं परत आपल्या या रस्त्यात पावसा परत आमचा रस्ता लवकर विधू करायची गॅरंटी नाही कारण आत्ताच पंधरा वर्षांनी मिळाला आहे तर गॅरंटी नाही आणि बरं ड्रेनेज लाईन करताना पाण्याच्या पायपा फुटल्या तर ते चार चार पर्यंत तिकडे बघत माहिती त्यामुळे सगळ्याच्या असं वाटतं की ते ड्रेनेज नसल्यानं परवडलं ऍक्च्युली तीन तीन महिन्यापूर्वीच रस्ता झालेला ते पण व्यवस्थित करून घेतला इथल्यांनी कारण की ते गटार पण प्रॉपर नव्हते ते सगळं पाणी तुंबत होतं गटरांमध्ये मच्छरचा त्रास माझ्या पोरक्याला डेंग्यू झालेला मच्छर, मच्छर असल्यामुळे सतत ते थांबून सगळ्यांनी प्रायव्हेटली थांबून तो व्यवस्थित करायला लावून की नाही तो करून घेतलेला तीन महिन्यापूर्वीच झालेला तोपर्यंत आता ही अवस्था आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा कंत्राटदारांवरती वचक नाही आहे त्यामुळे पाणी पुरवठ्याची आणि ड्रेनेजची कामं होण्याच्या आधीच रस्त्यांची कामं करून ठेवली आता हे खोदलेले रस्ते